नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा नाद मर्दानी MH10 YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला समजलेच असेल की या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत. तर मित्रांनो, आज मायणी येथे सुंदर असं भव्य दिव्य ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान पार पडणार आहे व या मैदानासाठी आपल्या सर्वांचा लाडका रणजित सर निंबाळकर व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा वेगाचा शेवट सर्जासुद्धा येणार आहे. तर सर्जा मैदानात येणार म्हटल्यावर सर्व प्रेक्षकांना आतुरता लागते ती म्हणजे सर्जाच्या पायऱ्याची. तर सर्जाचा पायरा कोण असेल हे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. 100% खरा पायरा आपण ह्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, सर्जा बरेच दिवस झाले गॅपवर आहे आणि सर्जा आज आपल्याला मैदानात पळताना दिसणार आहे. त्यामुळे पायरा देखील टॉपचाच केलेला आहे आणि बरेच टॉपचे नंदी आपल्याला आज पळताना दिसणार नाहीत व बरेचसे दिसणार आहेत, कारण बीड मैदानात आपल्याला टॉपचे नंदी पळताना दिसलेले आणि काही नाही. तर टॉपचा नदीचा एक पायरा असणार आहे सर्जाचा आणि सर्जाचा पायरा म्हणजे बावधनकरांचा लक्षा. तर मित्रांनो, हा सर्जाचा पायरा असणार आहे आणि ही जोडी मागे देखील पळालेली आहे आणि ह्या आज पुन्हा आपल्याला एका मैदानात पळताना दिसणार आहे. या जोडीला सुंदर असं स्पीड लागतं. तर तुम्हाला काय वाटतं, ही जोडी आजच्या मैदानात एक नंबर करेल का व कशी पळेल आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन व धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.